ठाणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात एकूण 56.5% मतदान. या राष्ट्रीय कार्यात अमूल्य योगदान दिलेल्या सर्वांचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी मानले आभार. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठीचे मतदान दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी पार पडले. ठाणे जिल्ह्यात एकूण 18 विधानसभा मतदारसंघ असून या सर्व विधानसभा मतदारसंघातून एकूण 56.5% मतदान झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली. ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघातील मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढीलप्रमाणे: 134 भिवंडी ग्रामीण 69.1, 135 शहापूर अ.ज 68.32, 136 भिवंडी पश्चिम 54.1, 137 भिवंडी पूर्व 49.2, 138 कल्याण पश्चिम 54.75, 139 मुरबाड 64.92, 140 अंबरनाथ 47.75, 141 उल्हासनगर 54, 142 कल्याण पूर्व 58.50, 143 डोंबिवली 56.19, 144 कल्याण ग्रामीण 57.81, 145 मीरा भाईंदर 51.76, 146 ओवळा माजिवडा 52.25, 147 कोपरी पाचपाखाडी 59.85, ठाणे 59.1, 149 मुंब्रा कळवा 52.1, 150 ऐरोली 51.5, 151 बेलापूर 55.24. आजच्या मतदानाच्या या राष्ट्रीय कार्यात अमूल्य योगदान दिलेल्या सर्व मतदारांचे, सर्व राजकीय पक्षांचे, त्यांच्या प्रतिनिधींचे, सर्व शासकीय निमशासकीय यंत्रणांचे, अधिकारी कर्मचाऱ्यांचे, पोलीस विभागाचे, शिक्षकांचे, विशेषतः महिलांचे आणि प्रसारमाध्यम प्रतिनिधींचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे व उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने यांनी विशेष आभार मानले आहेत.